नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नवीन जमीन खरेदी विक्री होत असते, तर नवीन जमीन खरेदी विक्री झाल्यानंतर किती दिवसात ऑनलाईन सात बारा उतार्याला ते नाव लागत असतं, कधीपासून ते ऑनलाईन उतारा त्यांच्या शेतीच्या नावाचा किंवा त्यांच्या नावाचा शेतीचा उतारा ते काढू शकता मित्रांनो, याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी जेव्हा शेतीचा व्यवहार करत असतात आणि ते जेव्हा सातबारा उतारावर ऑनलाईन पद्धतीने नाव कधीपासून लागणार याचा विचार करत असतात, तर त्यांना प्रश्न पडतो की किती दिवसात सातबारा उतारावर लॉ ऑनलाईन पद्धतीने आपलं नाव लागत असतं. चला तर पाहूया ही संपूर्ण डिटेल्स आजच्या या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आय सरिता आणि ई फेरफार या दोन संगणक प्रणाली एकत्र करून सात बारा उतार्यावर नोंदणीची प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. यामुळे पंचवीस दिवसात शेतकऱ्यांचा सात बारा उतार्यावर नाव नावाची जी नोंद आहे तर ती होणार आहे आणि तलाठी कार्यालयात जाण्याची आवश्यकता सुद्धा राहणार नाही. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, जमीन खरेदी केल्यानंतर प्रत्यक्ष सात बारा उतार्यावर नाव येण्यासाठी नागरिकांना तलाठी कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. या पार्श्वभूमीवर नोंदणी विभागाची आय सरिता आणि भूमी अभिलेख विभागाची ई फेरफार या दोन संगणक प्रणाली एकमेकांशी जोडण्यात आल्या आहेत. त्यामुळे दत्त नोंदविल्यानंतर ऑनलाईन फेरफार नोंद घेतली जाणार आहे. या सुविधेमुळे वीस ते पंचवीस दिवसात सातबारा उतार्यावर नाव नोंदवले जाणार आहे. राज्याचा महसूल विभाग, नोंदणी मुद्रांक शुल्क विभाग आणि माहिती व तंत्रज्ञान विभागाने एकत्रित येत सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिकांवर फेरफार नोंदणी घेण्याची प्रक्रिया सुटसुटीत व्हावी या हेतूने हा निर्णय घेतला. सदर प्रणालीचे कामकाज आता अत्यंत फलदायी झाले आहे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून दत्त नोंदणीसाठी सध्या आय सरिता या संगणक प्रणालीचा वापर केला जातो. या प्रणालीच्या माध्यमातून खरेदी विक्री, हक्कसोड, बोजा कमी करणे अथवा चढवणे आदी प्रकारच्या दस दत्ताची जी नोंदणी तर ती सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने केली जाते. दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयात दस्त नोंदणी झाल्यानंतर ऑटो ट्रिगर पद्धतीने जमीन विकणारा आणि खरेदी करणाऱ्याचे नाव, कुठलीही जमीन आणि किती क्षेत्र दस्तामध्ये दर्शवण्यात आलेले जमिनीचे मूल्य आणि हा व्यवहार कधी झाला आदी सर्व प्रकारची माहितीचा मजकूर तयार केला जातो. तो मजकूर महसूल विभागाच्या ई फेरफार या संगणक प्रणालीवर पाठविला जातो. त्यानंतर तलाठी यांच्या मार्फत संबंधितांना नोटीस काढली जाते व मंडळ अधिकारी यांच्या मजू मंजुरीने नोंद घेतली जाते. या नोंदणीचा अंमल सात बारा उतार्यावर आपोआप घेण्यात येतो. मित्रांनो बघा, तर अशा पद्धतीने सात बारा उतार्यावर ऑनलाईन पद्धतीने नाव हे पंचवीस ते तीस दिवसात लागत असतं. तुम्ही जेव्हा जमीन खरेदी विक्री करता करता जमीन खरेदी विक्री झाल्यानंतर तुमचा व्यवहार झाल्यानंतर तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट सगळं कंप्लीट करता, त्यानंतर डॉक्युमेंट हे सबमिट झाल्यानंतर त्यानंतर मंडळ अधिकारी ते सगळं व्यवस्थित बघता, व्हेरीफाय करता, शहानिशा करता, त्यानंतर तुमचं जे नाव आहे तर ते ऑनलाईनला म्हणजे सात बारा उताराला ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणीसाठी हे वरती पाठवण्यात येतं. त्यानंतर पंचवीस ते तीस दिवसात तुमचं सात बारा हा अपडेट होत असतो. नवीन खरेदीवाल्याचं जे नाव आहे तर ते सात बाऱ्यावर लागत असतं. मित्रांनो, यासाठी तीन संगणक प्रणाली संलग्न काम करत असते. आय सरिता फेरफार आणि शहरी भागासाठी E P C I C या तिन्ही संगणक प्रणाली एकमेकांशी संलग्न करून ग्रामीण भागात सातबारा व शहरी भागातील मिळकत पत्रिका उतार्यावरील फेरफार नोंदणी घेण्याचे काम या माध्यमातून सुरू करण्यात आले आहे. अशी माहिती भूमिलेख अभि अशी माहिती भूमी अभिलेख विभागातील सूत्रांनी दिलेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला दिलेली की सातबारा उतार्याचं नाव हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने किती दिवसात बघायला मिळत असतं, पंचवीस ते तीस दिवसात ते नाव तुम्हाला बघायला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.